तिकून येतो इतर वेळेस, तर आज इथून चाललोय कारण इकडे मटेरियल सोडलं ना, टाईम होऊन गेलेला आहे शिफ्टचा. त्याचा सीट बीट लावलेला नव्हता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्लॉग इथून सुरू करूया. आता मी रस्त्यात आहे, एक ठिकाणी मटेरियल सोडलं आणि आता जातो दुसरीकडे. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग सुरू केला रस्त्यातूनच. एक ठिकाणी आलो, पटकन मटेरियल द्यायचं होतं अर्धा, म्हटलं चला आता ते मटेरियल सोडून देऊ, त्यानंतर आपला व्लॉग स्टार्ट करू. दुसरीकडे चाललोय आपण आता, तिथून मटेरियल घ्यायचंय, ते सोडायचंय. आता सीट बेल्ट लावलेला नव्हता, तर आता लावून घेतला. प्रत्येक माझ्या ब्लॉगमध्ये फक्त सीट बेल्ट लावलेला, आता लावलेलं नाही, थोडं विसरलो. तर चला, चक्क प्रणेश स्टॅम्पिंग जवळ आलोय, म्हणजे तिकून येतो इतर वेळेस, तर आज इथून चाललोय कारण इकडे मटेरियल सोडलं ना कंपनीत, त्यामुळे इथून ब्लॉग स्टार्ट झाला आपला. तर काही गर्दी नाही सकाळी सकाळी इतकी, टाईम होऊन गेलेला आहे शिफ्टचा. आता एक्सलो पॉईंटला चाललोय, एक्सलो पॉईंटकडून कंपनी जायचं आपल्याला. आता जवळजवळ पोहोचलो एक्सलो पॉईंटला पण. आता एक्सलो पॉईंट क्रॉस केलाय, सरळ चाललोय वरती गरवाऱ्याकडे. गरवाऱ्याकडे एक कंपनी आपली, तिथं जायचं आपल्याला मटेरियल घेण्यासाठी. आता इथून राईट टर्न मारायचं आपल्याला स्ट्रीट पासून. ती कंपनी आपली इथं जवळच आहे. चला गाडीला जाऊ देऊया आपण. इकडे मोठी गाडी नाही, त्याच्यामुळे त्यांना जाऊ देऊया, मोठी गाडी जास्त, मग आपण क्रॉस करू. तर मित्रांनो, आता टाईम होत आहे 7 वाजून 10 मिनिटं. तर आज भरपूर लेट झालं आणि एक ट्रिप आली होती मला, बट मी गेलो नाही, पप्पांना पाठवलं, पप्पा जाऊन आले. आणि ठीक आहे चला, आता रेडी झालो मी. आता अगरबत्ती लावायला चाललो खाली गाडीमध्ये. खाली आलो इथं, बाबांच्या इकडे बरोबर करताय, इकडे आपली गाडी लावली. तर चला आता जाऊया आणि अगरबत्ती लावतो. तर चला, काल आपल्याला टाईम नव्हता आपल्या गोल्डकडं, तर आत्ता आलोय. काल अजिबात टाईम नव्हता, काल मीच स्वतः 8 वाजता घरी आलो रात्री. तुम्ही बघितलं व्लॉगमध्ये आपल्या. आता मस्त आलो, अगरबत्ती लावतो. काल तर दोन्ही पण गाड्यांना अगरबत्ती लावली, तिला पण नाही लावली आणि हिला पण नाही लावली. मिस होऊन गेली, अगरबत्ती लावायचं राहून गेलं. तर ठीक आहे चला, आता अगरबत्ती लावतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो मी. चला, मस्त चमकते आपली गोल्ड बा. तर मित्रांनो, आता इतक्यात अगरबत्ती वगैरे लावली मी, अगरबत्ती वगैरे लावून झालेली आहे. तर आता गाडी पुढे घेऊन घेऊ पार्किंगमध्ये आपल्या, रेग्युलर जशी लावतो तशी. आता बघा मागे लावलेली खेटून, तर आपल्याला सॉरी पुढे लावायची बघा, इथं लावायची. तर चला आता फर्स्ट गिअर टाकला, आता पटकन पुढे वगैरे लावू, मग मी तुमच्यासोबत बोलतो. चला तर चला, आता गाडी पार्किंगमध्ये लावून दिली इथं बरोबर या भीमजवळ. आणि आता कोण आले बघा आपल्याजवळ, बाळा आला, इतक्यात आला. काय म्हणतो बाळा, बरं आहे ना?
काय नाही. हां.
कुठे चालला होता का? इकडं आला, कुठे गेला होता?
हा.
इतकी हां, गोट्या आला नाही का रे 2-3 दिवस बाहेर उभं वाटतं तिकडं.
गोट्या भेटला होता आपल्याला.
गोट्याच आहे ना? नाही, दुसरा पोरा वाटतं कोणतरी. कार्तिक, कार्तिक दिसला होता का?
नाही.
हां, कार्तिक आला नाही ना अजून. आम्ही त्याला फोन करतोय. तर मित्रांनो, आता टाईम होत आहे 7 वाजून 35 मिनटं. अगरबत्ती वगैरे संपलेली आहे, तर करूया आता गोल्डला बाय बाय. आता जाऊया वरती. तर मित्रांनो, करूया आजचा ब्लॉग एंड. कसा वाटला मित्रांनो आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशा ड्रायव्हिंगच्या ब्लॉगसाठी, आपल्या गोल्डसाठी. तर मी भेटूया पुन्हा एकदा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you and sweet dream and thank you so much for watching. Bye bye.